नमस्कार. ही जी आहे ही NPK 19-19-19 व ही जी आहे 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट. तरी काय झालं आहे आणि ही आहे युरिया, ही युरियाची बॉटल आहे, तुम्ही बघू शकता. कंपनी वेगळी आहे पण युरियाची आहे. तर काय झालं, हे ऊसाला खत तर टाकलेलं आहे आम्ही, ऊस बांधलेला आहे. काही सरी 4.5 फूट सरी आहे, पण याचं काय झालंय का तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. शेंडा करपल्यासारखा झालाय खालच्या पानांचा आणि या काही साईडनं पिवळं दिसतंय, असं पिवळसर कडा आहे त्या. तर याची आम्ही फवारणी करणार आहे. एका एकरासाठी ही आणलेलं आहे, 1-1 किलोची बॅग आहे आणि ही युरिया. तर काय होतं, काही घटक कमी पडतात. आपण ऊस बांधताना टाकतो, आम्ही पण टाकलेला आहे. काही वेळ काय होतंय माहिती आहे ना, जी ऊसाला अन्नद्रव्य कमी आहे त्याची कमतरता आपल्याला दाखवतात, दाखवतात म्हणजे ती पानं दाखवतात, असं काय दुसरं कोण सांगत नाही आपल्याला. तर सगळ्यात महत्त्वाचं ज्याचा ऊस आहे ह्यानी आपला जी ऊसाची जी टेज आहे, आता आमची सध्या ही 4.5 ते 5 महिन्याचा ऊस आहे बघा. त्याची ऊसाची बांधणी केली आम्ही, सर्व घटक टाकलेले आहेत. जवळजवळ 16-17 टाकलेले आहेत, पण तरी पण ह्यावर दाखवतंय असं. तर काय होतंय, काही घटक जमिनीतनं थोडे कमी पडतात आपल्याकडून आणि कमी पडल्यामुळं काय होतं हे असं दाखवतंय. हे आपण विचार काय करतो माहिती आहे का, आपण तर ऊसाला सगळं टाकलं आणि हे असं कसं काय होतंय.
तर ही जी आहे ती अन्नद्रव्य जी कमी पडतात ती आपण पाण्यातनं किंवा फवारणीतून हे असे टाकावं लागतात. तर हे आणखीन फवारायचे. ज्यावेळेस फवारणी होईल आणि रिझल्ट आमच्याकडे येईल, म्हणजे दाखवून इथं, त्यावेळेस आम्ही ह्याचा व्हिडिओ काढू. म्हणजे काय होतं माहीत आहे का, सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना जे आहे ही कुठल्या अन्नद्रव्याची कशासाठी काय कमी आहे ही अनेक शेतकऱ्यांना लक्षात येत नाही, त्यामुळे ही प्रॉब्लेम होतात. त्यामुळं काय होतं आहे, ऊसाची उंची वाढत नाही, वजन वाढत नाही, अनेक प्रॉब्लेम होतात. तर ह्याची आम्ही फवारणी करणार आहे आणि रिझल्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर आणखीन फवारणी करायची आहे. तर हे आणलेलं आहे आम्ही दुकानातून आत्ता, तर त्यासाठी एक व्हिडिओ बनवावा म्हणलं. तर ह्या व्यतिरिक्त आपल्याकडे जी काय माहिती असेल एक्स्ट्रा तर आम्हाला कमेंट करून अवश्य पाठवा, कारण कसं आहे, शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी असणं गरजेचं आहे. आम्ही त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू. जर असा जी ही रोगच म्हणायचं थोडक्यात किंवा ही घटक कमी पडल्यात, ह्यावर दुसरं काय स्वस्त स्वस्त जी काय असेल तर याची जरा कमेंटमध्ये आम्हाला माहिती कळवा, म्हणजे आम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही व्हिडिओ बनवून आम्ही टाकू. तरी पण नमस्कार.